पुलवामा येथील अवंतीपुरा जवळील गोरीपोरा भागात सुरक्षा जवानांच्या ताफ्यावर झालेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ शुक्रवारी संध्याकाळी रायगड जिल्ह्यात कॅन्डल मार्च काढून निषेध व्यक्त करण्यात आला. दरम्यान पाकिस्तान सरकारविरोधी घोषणा देऊन अतिरेकी संघटना आणि पाकिस्तान सरकारचा निषेध करण्यात आला.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग.
अतिरेकी जे आहे ते पाकिस्तान त्यांची ती औलाद आहे. काश्मीरमध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी काश्मीर जो हल्ला केला हा अत्यंत निषेधार्ह असून हा अतिरेकी जे आहे ते पाकिस्तान पोचते, त्यांची ती औलाद आहे. आणि आता ही वेळ आलेली आहे की पाकव्याप्त काश्मीर मुक्त करून भारताने ताब्यात घेण्याची ही वेळ आलेली आहे.
आम्ही काश्मीरच्या हद्दीत पुलवामा येथे अतिरेकी हल्ला करून केलेला आहे. जवळजवळ 40 भारत सरकारने भारतीय जवान शहीद झालेले आहेत. अशी या घटनेचा सुधागड तालुक्यातील जनतेच्या वतीनं, जांभूळपाडा पंचक्रोशीच्या वतीनं आम्ही तीव्र निषेध व्यक्त करत असून या ज्या कुणी हल्ला केलेला, हा भ्याड हल्ला केलेला आहे, त्यांचा भारत सरकारने ताबडतोब बंदोबस्त करावा अशी सरकारकडे आम्ही मागणी करीत आहोत.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.